नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रामध्ये पहिला रंग हा लाल रंग आहे. तर तुमच्याकडे लाल रंगाची साडी नसेल तर तुम्ही साडी घेणार असाल तर तुम्ही अशी बनारसी कलरची साडी नक्कीच घेऊ शकता. बनारसी साडी ही अंगावर घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. तुम्ही लाल रंगामध्ये अशा साऊथ पट्टू साडीसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही लाल कलरमध्ये डिझायनर पार्टीवेअर साडीसुद्धा घेऊ शकता. देवीसाठी पहिला रंग हा लाल रंग आहे. लाल रंगाची तुम्ही अशी हेवी वर्क असणारी साडीसुद्धा निवडली तर खूप सुंदर दिसते. देवीच्या आरतीसाठी किंवा देवीच्या पूजेसाठी तुम्ही अशी लाल रंगाची साडी नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही पट्टू साडी किंवा साऊथ कॉटन साडीसुद्धा निवडू शकता. तुम्ही लाल साडीमध्ये बनारसी साडीसुद्धा घातली तर खूप सुंदर दिसते. पूजेसाठी अशा बनारसी साड्या खूप सुंदर दिसतात.